हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट कुर्तीला कॅनव्हास पेपर यूज न करता नेक कशा प्रकारे रेडी करायचा हे पाहणं पाहिलं होतं. पहा, कालच्या पद्धतीने मी किती सुंदर असा नेक रेडी केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची प्रोसिजर कशी करायची, फिटिंग कसं टाकायचं हे सर्व पाहणार आहोत. तर चला तर मग पहिल्यांदा आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे ते जॉईन करून घेऊयात. मेन फॅब्रिक आणि अस्तर हे नेहमी जॉईन करून घ्यायचं असतं, कारण नंतर आपल्या स्टिचिंगमध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये. कधी कधी स्टिचिंग करताना मेन फॅब्रिक तरी नाही तर अस्तर ही दोन्हीपैकी कशाला तरी एकाला तून पडू शकते. यासाठी आपण पहिल्यांदा मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने मी सर्व बाजूंनी मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे एक्स्ट्राचं कापड आहे, मेन फॅब्रिक नेहमी आपण एक्स्ट्राचं कट करत असतो अस्तरपेक्षा, तर ते एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूचं सॉरी तीन बाजूचंही अस्तर आपल्याला दोन्ही साईडचं आपल्याला अस्तर मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्टचे बॅक आणि फ फ्रंट पार्टचे मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन करून एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. पहा, तर दोन्ही पार्ट आपले अशा पद्धतीने रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपण शोल्डर स्टिच करून घेणार आहोत. नेहमी शो शोल्डर स्टिच करताना नेहमी मेन फॅब्रिक सॉरी कुर्ती ही नेहमी सरळ ठेवूनच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. पहा, माझे हे दोन्ही साईडचे शोल्डर स्टिच करून झालेले आहेत. आता आपण कुर्ती पलटी करून घेऊयात आणि नंतर आपल्याला स्टिच देऊन घ्यायचे आहे शोल्डरला. असे केल्याने आपले काही काही कपड्यांचे जे धागे निघतात ते धागे निघण्याचे आणि ओव्हरलॉक करण्याचा त्रास आपल्याला राहत नाही. त्यासाठी आपण असं करायचं आहे. अशा पद्धतीने शोल्डर जॉईन झालेले आहेत पहा आपले दोन्ही साईडचे. त्यानंतर आपण याला स्लीव जॉईन करून घ्यायचे आहे. पहा, स्लीव जॉईन करताना आपण नेहमी सेंटरला नॉच देत असतो. नेहमी स्लीव कटिंग करताना तर तो सेंटरचा नॉच आणि शोल्डरची जी टीप आहे ती आपल्याला एकावरती एक ठेवून नेहमी आपल्याला सेंटरपासूनच स्लीव जॉईन करायचे आहे. स्लीव जॉईन करताना नेहमी सेंटरपासूनच जॉईन करत जा, त्यामुळे आपलं स्लीवचं किंवा कोणतंही कापड वगैरे कमी पडू नये. दोन्ही साईडला कोणत्याही साईडला कापड वगैरे कमी पडू नये, स्लीव कमी पडू नये किंवा आपला जो पा कुर्तीचा पार्ट आहे तो कमी पडू नये, यासाठी आपण नेहमी सेंटरपासूनच स्लीव जॉईन करून घ्यायचे आहे. पहा, तुम्ही पाहू शकता मी किती हळूवार पद्धतीनं स्टिच करत आहे. अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडचे आपल्याला स्लीव स्टिच करून घ्यायचे आहे. स्लीव स्टिच करून झाल्यानंतर आपण मेन बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. दोन्हीही साईडचे बॅक आणि फ्रंट पार्ट आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. जॉईन करताना नेहमी कुर्ती सरळ बाजूने आपण जॉईन करून घेणार आहोत आणि नंतर न ते आपण पलटी करायचं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता, मी दाखवते तुम्हाला पुढती. पहा, व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी जे काही सांगते ते तुमच्या सर्व काही गोष्टी लक्षात येतील. आणि ही आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे मी ज्या काही तुम्हाला ज्या काही युजफुल तुमच्या ट्रिक्स आणि टिप्स आहेत ते तुमच्या लक्षात येतील. दोन्ही साईडचे स्टिच करून झाल्यानंतर आपण कुर्ती पलटी करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने अजून एक स्टिच आपल्याला देऊन घ्यायची आहे पहा. आणि त्यानंतर आपल्याला फिटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने फिटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दोन्ही साईडला आपण असं स्टिच करून घेणार आहोत पहा. अशा पद्धतीने आपले दोन्ही साईडचे पार्ट स्टिच करून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण फिटिंगची मापं कशी टाकायची आहे हे सांगणार आहोत मी तुम्हाला सांगणार आहे मी तुम्हाला. तर पहा, या कुर्तीचा स्टिच करून झाल्यानंतर साडेवीस एवढं अंतर झालेलं आहे. पहा, छातीचं माप साडेवीस झालेलं आहे, सॉरी सव्वा वीस झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते पहा, दिसतंय का तुम्हाला? तर पहा, अशा पद्धतीने सव्वा वीस अंतरावरती आपलं छातीचं माप झालेलं आहे. अशा पद्धतीने पहा, सव्वा वीस अंतरावरती आपलं माप झालेलं आहे. तर आपले मेन फॅब्रिक मेन छाती जी आहे आपली तर ती किती इंचाची आहे? पस्तीस इंचाची आहे. तर पस्तीसच्या निम्मा किती? साडेसतरा झाला. तर सव्वा वीसमधून साडेसतरा मायनस केल्यानंतर किती राहिले? पावणे तीन राहिले. तर पावणे तीन इंचाचा हाफ करून आपल्याला निम्म या साईडला आणि निम्म त्या साईडला असं माप टाकून घेणार आहे. तर पहा, दीडला एक पॉईंट कमी एवढं त्याचं माप होते. पावणे तीनचं माप दीडला एक पॉईंट कमी. तर आपण बघा या साईडला दीडला एक पॉईंट कमी आणि त्या साईडला दीड पॉईंट दीडला एक पॉईंट कमी एवढं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला पाहायचं आहे ते बरोबर साडेसतरा येते का. तर पहा, इथं माझं बरोबर साडेसतरा इंचावरती या मार्किंग माझं आलेलं आहे. तर फिटिंग करताना आपण याच मापावरती याच मार्किंगवरती आपण स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे पहा. तर मी इथं चौदा इंचावरती कमरेचं माप टाकलं होतं कटिंग करताना. तर इथं कमरेचं माप पहा किती येते. जेवढं पण काही कमरेचं माप येईल त्यामध्ये आपल्याला आत्ता जसं छातीचं माप सांगितलं आहे त्या पद्धतीनं आपल्याला मायनस करून घ्यायचं आहे. तर पहा, इथं छातीचं माप सॉरी कमरेचं माप आहे एकतीस इंच. एकतीस इंच म्हणजे एकतीसच्या निम्मं किती झालं? साडेपंधरा झालं. तर साडेपंधरा या साईडनं जेवढं आपलं होते तेवढं आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता.
आणि त्यानंतर मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला बरोबर आपला साडेपंधरा येते का ते आपल्याला मोज बघू बघून घ्यायचं आहे. पहा, मोजायचं आहे, बरोबर साडेपंधरा इथं माझं माप आलेलं आहे. त्यानंतर आपण सीटगेरचं माप टाकून घ्यायचं आहे. पहा, कमरेचं माप जिथं आपण टाकलेलं आहे तिथून खाली पाच ते सहा इंचावरती आपल्याला नेहमी सीटगेरचं माप टाकून घ्यायचं असतं. तर या कुर्तीचा या कुर्तीचा सीटगेर हा तेहतीस इंच आहे. पहा, तर आपलं जेवढं माप आहे तर तेहतीसचा निम्मा किती झाला, साडेसोळा झाला. तर या साईडला जेवढं आपण हे किती होते ते पाहून या साईडला साडेसोळा आपण जेवढा आहे तेवढा आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता या साईडला दीड इंच आणि त्या साईडला दीड इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर आपलं बरोबर साडेसोळा इंच आपलं इथं आलेलं आहे. त्यानंतर आपण स्टिच टिप मारून घ्यायची आहे. जिथं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे ना तिथं आपण फिटिंगची टिप टाकून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीनं मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही जर मी सांगितलेल्या स्टेप्स जर फॉलो केला आणि जर फिटिंगचं माप टाकलं तर तुमचं अगदी परफेक्ट पद्धतीने फिटिंगचं माप येणार आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी स्टिच केलेली कुर्ती आहे ती नंतर मला कोणत्याही प्रकारची शिलाई उसवावी किंवा अजून एखादी शिलाई वाढवावी लागणार नाही, कारण मला माहिती आहे मी एकदम परफेक्ट पद्धतीनं स्टिच केलेलं आहे, परफेक्ट पद्धतीनेच मापं टाकलेली आहेत या कुर्तीची. पहा, आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीही साईडला फिटिंगची टीप देऊन घ्यायची आहे. पहा किती सोप्या आणि सुंदर पद्धतीने मी तुम्हाला फिटिंग कसं टाकायचं हे सांगितलं आहे. शीटगिअरचं माप आहे तिथं आपल्याला झिगझॅग करून घ्यायचं आहे, तिथपर्यंतच आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. पहा, तिथून खाली आपला स्लाइडचा साईडचा स्लिट्स येणार आहे. शॉर्ट कुर्ती असल्यामुळे इथं कमीच अंतरावरती माझं येणार आहे. बघा, छोटा येणार आहे साईडचा स्लिट. पहा, अशा पद्धतीने आपण त्या साईडलाही फिटिंगची टिप मारून घ्यायची आहे. फिटिंगची टिप मारून झाल्यानंतर आपल्याला अजून दोन अजून दोन शिलाई आपल्याला मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जर बायचान्स एखाद्या कस्टमरला उसवावं वगैरे लागलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. फिटिंग वगैरे झालं तर त्याला ऑलरेडी आपली मापं असणार आहे, त्यामुळं काही टेन्शन येणार नाही. त्यानंतर पहा आपण साईडचा स्लिट कसा आहे तो शिवून घ्यायचा आहे. पहा, मी दाखवते तुम्हाला साईड स्लिट्स ही कशा पद्धतीने शिवायचं हे मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय काळजीपूर्वक पहा. पहा, अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक स्टील देऊन घ्यायची आहे खालच्या साईडनं. पहा, जिथपर्यंत आपण सीटगेरचं माप टाकलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला अशी टीप देऊन घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने आणि एकदम इझी पद्धतीने मी तुम्हाला कुर्तीचं स्टिचिंग कसं करायचं ते सांगितलं आहे. पहा, अशा पद्धतीने आपल्याला साईडचा स्लिट्स देऊन घ्यायचा आहे. आपला फूट आहे तो उचलून आपल्याला नंतर अशा पद्धतीने करून अजून एकदा आपल्याला फूट उचलून शिलाई मारून द्याय घ्यायची आहे. पहा, सपोज तुम्हाला हा साईडचा स्लिट्स करताना जर एक्स्ट्राचे फॅब्रिक असेल तर तुम्ही एक्स्ट्राचे फॅब्रिक कट करून टाकू शकता. फक्त एक इंच जरी तुमची शिलाई बाहेर राहिली तर एक इंच ठेवायची आहे आणि एक इंचामध्ये आपला हा होऊन जातो स्लिट साईडचा. तर पहा, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडचाही स्लिट तुम्हाला दाखवत आहे कंप्लीट करून. दुसऱ्या साईडचाही साईडचा स्लिट आपल्याला कंप्लीट झालेला आहे पहा, आणि कुर्तीचा फायनल लुक असा काही आहे तुम्ही पाहू शकता. तर माझी स्टिच करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कुर्तीचा फायनल लुक पहा, किती सुंदर कुर्ती बनलेली आहे आपली. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहा किती सुंदर पद्धतीने आपली कुर्ती रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हीही माझ्या स्टेप बाय स्टेप फॉलो केल्यानंतर तुमचीही अशी एकदम परफेक्ट पद्धतीने स्टिच सॉरी कुर्ती रेडी होणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.